अंगणवाडी वार्तामध्ये सर्वांचे स्वागत. सलग 30 तासानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर मंत्री आदिती तटकरे यांनी शिष्टमंडळाशी केली चर्चा. काय चर्चा केली यासाठी ही बातमी शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन, वेतनश्रेणी आणि जाहीर केल्याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्याऐवजी सरसकट 2000ची मानधनवाढ, FRS पद्धत या प्रमुख मागण्यांसाठी नागपूर येथे सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर आयटकच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी बुधवारी 10 डिसेंबर रोजी महामोर्चा काढला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसह आयटक संलग्न असलेल्या शालेय पोषण आहार शेजारवरील महिला, श्री परिचर, पोलीस पाटील आणि आशा वर्कर यांनीही आपापल्या मागण्यांसाठी एकत्रित मोर्चामध्ये सहभाग नोंदवला. दुपारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी विधान भवनात बोलावण्यात आले. मात्र बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी भेट घेण्याचे टाळल्याने ताटकळलेल्या अंगणवाडी शिष्टमंडळ संतापले आणि परत फिरल्याने वाद निर्माण झाला होता. अखेर राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी त्यांची भेट घेतली. ठोस चर्चा न झाल्याने शिष्टमंडळाने मुक्कामी आंदोलन करण्याचा निर्धार केला. त्यामुळे कडाक्याच्या थंडीत देखील रात्रभर अंगणवाडी कर्मचारी, स्त्री परिचर, शालेय पोषण आहार कर्मचारी रस्त्यावरच ठाण मांडून होत्या. दुसऱ्या दिवशी अर्थात गुरुवारीही दिवसभर आंदोलन सुरू होते. तब्बल 30 तास सलग आंदोलन चालल्याने गुरुवारी संध्याकाळी 5 वाजता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी शिष्टमंडळाला चर्चेसाठी निमंत्रित केले. आंदोलनाचे नेतृत्व comrade Shyam Kale, comrade Dilip Utane, comrade Madhuritai Kshirsagar तसेच शिष्टमंडळात comrade Vanita Kapse, comrade Shalini Pagare, comrade Jyoti Under Sahare यांचा समावेश होता. मंत्री आदिती तटकरे यांच्याशी शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेची माहिती अंगणवाडी वार्ताला आयटकचे केंद्रीय सचिव श्याम काळे यांनी फोनवरून माहिती दिली.
जी शिष्टमंडळाशी आदिती तटकरे यांची चर्चा झाली, त्यात नेमकी काय चर्चा झाली, काय तोडगा निघाला?
पहिला मुद्दा आपण घेतला होता, जे प्रोत्साहन भत्ता त्यांनी जाहीर केला त्याबद्दल जे केंद्र सरकारचे निकष आहेत
हं, हं. हं, हं.
त्याचं पुनरावलोकन केलं पाहिजे आणि जे 2000 इन्सेंटिव्ह देतात ते सरसकट मानधनामध्ये त्यांनी दिले पाहिजे.
हं. हं, हं.
त्यांनी ते मान्य केलं.
हं.
10 दिवसामध्ये आम्ही जे कमिटी बनवलेली आहे त्याचा रिपोर्ट घेऊ आणि आम्ही याबद्दल निर्णय करू.
हं. हं, हं. हं, हं.
दुसरं पेन्शनच्या संदर्भात होतं.
हं.
पेन्शनच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की जे कॉन्ट्रीब्युटिव्ह पेन्शन करायचं आहे त्यामध्ये आपण सर्व संघटनांना विनंती केली होती, पण ते पत्र काही आलं नाही.
हं. हं, हं.
मग आम्ही ओपन करून दिली, सर्वांनी मान्यता दिली आहे, त्याची प्रोसिडिंग झालेली आहे, फाईल तुमच्याकडे.
हं, हं. हं, हं.
तर म्हणते म्हणे मला माहीत नाही.
हं, हं.
मग तिथे आयुक्त होते, त्यांना सांगितलं तुम्ही दिलं नाही का, तर म्हणे नाही म्हणे. तर मग मॅडमनी सांगितलं की लवकर माझ्या टेबलवर ठेवा म्हणे, ते कॅबिनेटमध्ये घेऊन जाऊ आणि पेन्शनचा GR माझ्या काळात काढतो असं मी तिने सांगितलं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तिसरं ग्रॅज्युटीच्या संदर्भामध्ये दिल्ली आणि दिल्ली हायकोर्टाचा निर्णय, गुजरात हायकोर्टाचा निर्णय, दिल्ली सुप्रीम कोर्टाचा निर्णय याचा अभ्यास सुरू आहे.
हं, हं. हं, हं.
मी त्यांना सांगितलं की तुम्ही कर्नाटकला सर्वात आधी ग्रॅज्युटी दिली आहे, तिन्ही स्टेटचा अभ्यास करा, तिन्ही कागदाचा, आणि ग्रॅज्युटी ग्रँट करा.
हं, हं.
तर त्यांनी म्हणाला अंतिम टप्प्यामध्ये आपली ग्रॅज्युटी आहे. म्हणजे मग अंतिम म्हणजे काय?
हं.
आपण प्रतिप्रश्न केला आपण की अंतिम म्हणजे काय बाबा, म्हणजे झालेलंच आहे.
हं.
मग झालेलं केव्हापर्यंत होईल? तर त्यांनी तेही सांगितलं की आम्ही या आठवड्याभरामध्ये ग्रॅज्युटीचा निर्णय मार्गी लावतो.
हं. हं, हं. अच्छा, अच्छा.
ही मेन मुद्द्यावरती चर्चा झाली आणि चर्चा अर्धा तास चालली, पॉझिटिव्ह चर्चा होती, सकारात्मक मंत्री आहेत.
बरं. हं, हं. हं, हं.
बघू पुढे काय निर्णय होतो.
सर, 30 तास सलग आंदोलन चाललंय. नेमकी काय भूमिका होती यामागे? त्यांनी एवढं आंदोलन जे आहे ते पुढे ढकललं, म्हणजे चालवलं. आधी चर्चा करू शकत होते आधी ती तटकरे या.
ते आधी त्यांना वाटलं की जसं इतर आंदोलन होतात, लोक येतात आणि संध्याकाळी निघून जातात, तसं आंदोलन होईल आणि आपण वाचू.
हं. हं. हं, हं.
पण आयटकने निर्धार केला होता की जेव्हापर्यंत सकारात्मक काही गोष्टी घडणार नाही तेव्हापर्यंत आपण घरी जाणार नाही.
हं. हं.
म्हणून 30 तास आंदोलन करावं लागलं.
अच्छा. हं, हं.
ही आपल्याला सवय आहे आणि आयटक जी संघटना आहे तिचा ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली संघटना आहे.
हं, हं. हं. हं.
पण त्यांना सांगितलं की ही संघटना इतर संघटनांप्रमाणे नाही आहे, तेव्हा तुम्ही हे बॅनर जरा लक्षात ठेवा.
हं, हं, हं. हं, हं.
तिने ते मान्य केलं की आहे म्हणे.
हं.
तेव्हा तिने स्वतःच कबूल केलं की महाराष्ट्रामध्ये या संघटनेची ताकद आहे, बलाढ्य संघटना आहे
हं, हं.
आणि मी निराश नाही करेल असं तिचं म्हणणं होतं मॅडमचं.
ठीक, ठीक, ठीक आहे सर. धन्यवाद.